नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी पोटदुखीच्या समस्येवर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने सहजतेने आपले जे पोट आहे हे हलके फुलके होऊन फुगलेल्या पोटापासून लगेच सुटका होते व हा त्रास सहजतेने निघून जातो. व भयंकर पोट जरी दुखत असेल ना तरी देखील हे लगेच तयार करून पिलात तरी पोट लगेच दुखायचे थांबते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हा उपाय सहजतेने करू शकतो. तर यासाठी सर्वप्रथम म्हणजे आपल्याला लागणार आहे हिरवा वेलदोडा. हिरवा वेलदोडा म्हणजेच हिरवी वेलची. तर एक हिरवी वेलची घेऊन याचे दाणे जे आहे हे काढून घ्या व हे थोडेसे कुटून याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर याप्रमाणे हे थोडेसे कुटून घ्या. एका ग्लासमध्ये कुटून घेतलेली पावडर टाका. यात अर्ध्या लिंबूचे रस पिळून घ्यायचे आहे. लिंबू हा देखील टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून ओळखला जातो. यामुळे शरीरात नको असलेले जे घटक आहेत ते बाहेर पडून शरीर स्वच्छ होते, पोटदुखीच्या समस्या निघून जातात, पचन व्यवस्थित होते. व अगदी दोन चुटकी भरून यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे. जो सोडा आपण घरात वापरतो तो सोडा येथे मी घेतला आहे आणि यात गरम गरम दाणे टाकायचे आहे. किंवा सोड्याऐवजी आपण यामध्ये मधाचा देखील वापर करू शकतो. मध टाकले तरी देखील चालेल. आणि याप्रमाणे हे तयार करून लगेचच ज्या व्यक्तींचे पोट दुखत आहे अशा व्यक्तींनी हे गरम गरम पेय असताना पिऊन घ्यायचे आहे. यामुळे कितीही भयंकर पोट दुखत असेल ना तरी देखील अवघ्या पाच मिनिटात पोटदुखीच्या समस्या गायब होतात, पचन व्यवस्थित होते, पोट हलके होते, जड झालेले पोट देखील यामुळे लगेच पटकन असे सॉफ्ट आणि सुंदर होते व शरीर मोकळे होऊन शरीरातील घाण देखील सहजतेने निघून जाते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आपण हे लहान मुलांना देखील देऊ शकतो. लहान मुलांना द्यायचे असेल तर अर्धे मिश्रण एका वेळेस द्या. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. आणि हो, ज्या वेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस हे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे, म्हणजे यापासून लगेचच फायदा जाणवतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.